महिलेसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून तरुणाचा खून केल्याची घटना रविवारी रात्री घडली आहे या प्रकरणी सहा जणांविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये सोमवारी सकाळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे आरोपींच्या अटकेच्या मागणीसाठी मोठा जमाव पोलीस स्टेशनमध्ये जमला होता अप्पर पोलीस अधीक्षक दत्तात्रय कलबुर्मे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे यांनी जमावाला यावेळी शांत केले सोहेल हरुण पटेल वय अठ्ठावीस वर्ष राहणार आयशा कॉलनी कोपरगाव असे मयत तरुणाचे नाव असून मयत सोहेलचा भाऊ शाहरुख हरुण पटेल याने दिलेल्या सोहेल पटेल याचे एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून आरोपी मच्छिंद्र सोनवणे उर्फ मच्छू स्वप्नील गायकवाड महेश कट्टे विकी परदेशी योगेश जाधव उर्फ पोंग्या व विकीचा मित्र सर्व राहणार कोपरगाव यांनी घरी येऊन यू, सोहेलला एम एच पंधरा ई सत्तेचाळीस पंच्याण्णव क्रमांकाच्या वाहनातून घेऊन गेले करम नगरमध्ये जावेद शेख यांच्या शेती प्लॉट मध्ये नेऊन ने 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 ने, लाकडी दांड्याने चाकूने खेळ असलेल्या बांबूने मारहाण केली यात सोहेलचा मृत्यू झाला अशा आशयाच्या तक्रारीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचा ठाण्यात गु, खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे खुनाच्या घटनेनंतर सोमवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास पोलीस ठाण्यात मोठा जमाव जमला यावेळी आरोपींना अटक करण्याची मागणी त्यांनी या जमावाने केली यावेळी यावेळी श्रीरामपूर येथील अतिरिक्त पोलीस अधीक्षक दत्तात्रय करगुर्मे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वोमणे यांनी तीन आरोपी अटक केले असून उर्वरित आरोपींना लवकरच जेरबंद केले जाईल असे सांगितले त्यानंतर जमाव पांगला कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून अवैध धंदे अशा प्रकरणाला कारणीभूत असल्याचा आरोप नागरिकांनी यावेळी केला आहे दरवेळेस अवैध धंदे करणारे बक्कड कमाईच्या जोरावर शहरात दहशत माजवून तणावाची परिस्थिती निर्माण करत आहे कोपरगाव शहर एकूणच गुन्हेगारीचे केंद्रच बनले की काय शहरात कायद्याचा राज्य राहिले की नाही असा प्रश्न सध्या तरी अनेकांना पडलाय अटेल गुन्हेगार व टवाळखोरांच्या दहशतीमुळे कोपरगाव शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आता ते वरिष्ठ पोलीस अधिकारी लक्ष देणार का याकडे सर्व कोपरगाव तालुक्याचे लक्ष लागून आहेत काल रात्री कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मारहाणीचा प्रकार घडला होता याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा आरोपींनी एका व्यक्तीला मारण केली होती त्याच्यामध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे याच्यामध्ये आपण तीन आरोपींना अटक करत आहोत या अनुषंगाने घटनेच्या अनुषंगाने नंबर कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असून याचा आपण पुढील तपास करत आहोत किती आरोप केलेले आहे किती आरोपी ताब्यात आहे याच्यामध्ये आपण जवळपास अं पाच ते सहा आरोपी निष्कर्ण केलेले आहेत याच्यामधील तीन आरोपी आपल्या आज ताब्यात आहेत मोठ्या संख्येने जमाव या ठिकाणी सदरच्या गुन्ह्यामध्ये अं सर्व आरोपी तात्काळ अटक झाले पाहिजे अशी माहितीच्या नातेवाईकांची मागणी होती त्या अनुषंगाने आपण पुढील आरोपींचा शोध घेण्याचे त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर त्यांना अटक करून त्यांना न्यायालयात मान्य न्यायालयात हजर केले जाईल असे आपण त्यांना आश्वासन दिल्यानंतर ते आता इथून सुव्यवस्था नातेवाईकांचे आरोपींना सर्व आरोपींना आपण तात्काळ अटक करू असे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी अं पुढचे मैतावरील अंत्यसंस्कारासाठी ते गेलेले आहेत त्याच्यामुळे तरी आपण त्या दृष्टीने बंदोबस्त ठेवलेला आहे आणि पुढील काळजी घेत आहोत का जा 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 काल संध्याकाळी सातच्या दरम्यान टिळकनगर येथे रहिवाशी रह असलेले आमचे हरुणबाई त्यांचे चिरंजीव सोहेल याला टेलिफोन टावर टिळकनगर येथे काही मुलांनी मारहाण केली त्यानंतर ते प्रकरण वाढत गेलं आणि त्या मुलाला अक्षरशः रिक्षामध्ये बसून प्रत्येक टायमासारखं यावेळेस देखील त्यांनी बाहेर नेलं कोणता नगर करमवीर नगर या ठिकाणी नेलं आणि इतका भयानक मारहाण झाली तर त्याचे पायाचे तुकडे बिगडे पिकेल करण्यात आले हाडं वगैरे बाहेर निघाले हाताचा तुकडा झाला तो मुलगा काल संध्याकाळी फोन आल्यावर मी म्हणलो मुलींचा मॅटर आहे आपण त्याच्यात इंटरेस्ट घेत नाही मला हे माहीत नव्हतं का इतका भयानक मारलेलं आहे कारण आम्हाला गावात शांतता राखवायची आम्हाला सगळं सगळंच धर्माच्या लोकांनी घेऊन चालायचं असतं मात्र दरवेळेस हे काय करतात कुठंतरी काही झालं का हे मुलांना उचलून देतात आणि ते तिकडं नेतात आणि तिकडं भयानक मारहाण करतात आणि मेलेला म्हणून सोडून देतात या कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये असं झालेले पोलीस स्टेशनचं काही वचक राहिलेलं नाही पोलीस प्रत्येक दोन नंबर धंद्याला धंदेवाल्यांना मॅ मॅच झालेली आहे म्हणजे इथं यायचं त्या दोन नंबर धंदेवाल्यांनी काहीतरी धर्माच्या नावाखाली किंवा पक्षाच्या नावाखाली इथं यायचं दादागिरी करायची पोलीस स्टेशन संपूर्ण दोन नंबर धंदेवाल्या इथं मॅनेज करतात आम्ही येऊन जाऊन इथं रिक्वेस्ट करतो मोर्चा आणतो प्रत्येक वेळेस आम्ही समजता घेऊन आणि मिटून टाकतो कारण आम्हाला सगळ्या समाजात धर्मात राहायचं आहे आमचे सगळे हिंदू धर्माशी संबंध आहे मात्र कोपरगाव शहरात आडम मूर्ख अशी झालेली तयार आहे की प्रत्येक वेळेस काही उचलता कोणाला पण साईडला नेतात मारहाण करतात जय श्रीराम म्हण असे चार पाच प्रकरण झालेले आहे आता याला यांचा बंदोबस्त त्यांनी करायलाच पाहिजे कारण कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस स्टेशनची आहे त्याच्याबरोबर समाजाची पण आहे समाजातून काही लोक त्यांना फूच लावतात व्हॉट्सअपवर मेसेज टाकतात आणि त्यांना चेतुनीखोर मेसेज टाकून आणि ते म्हणतात काय होईल ते बघून घेऊ आणि तुम्ही कोपरगावातलं म्हणजे युवकांना आताशी धरून आणि अक्षरशः खालच्या म्हणजे अल्पसंख्याक समाजातले लोक त्यांना आताशी धरून गावात दंगली घालवायचा प्रयत्न करतात पोलीस स्टेशन लिहून त्यांना सोडायला लावतात गणित म्हणतात ते राणेंचा फोन आला घडीत म्हणतात ते चनेबाईचा फोन आला घडीत काही गावातले काही पुढारी स्वयंघोषित पुढारी ते इथं फोन करतात आणि नेहमी नेहमी जर ने मुस्लिम समाजात असा अन्याय होत असेल तर समाज पण काही म्हणजे बांगड्या घातलेल्या नाही आम्ही काय करतो प्रत्येक दाबून समजून घेतो की बाबा नको गावात वातावरण बिघडायला आज संपूर्ण शहरातील लोक इथं आले होते युवक सर्व आले होते एस ॲडिशनल एस पी साहेब होते डीवाय पी साहेब होते यांनी शब्द दिलं की तुम्हाला या मुलांना आम्ही अटक करतो दोन चार दिवसात ते ते कारवाई करू तीनशे तीनशे तीन तीनशे तीन एकशे तीन, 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 एक तीन हा एकशे तीन हे कलम नवीन नियमाप्रमाणे तीनशे दोनचा एकशे तीन कलम झालेला आहे ते आम्ही त्याचा खुना खुनाचा मर्डरचा गुन्हा दाखल करतो त्यांनी असं आश्वासन दिलं आम्ही सर्व समाज बांधवाला युवकांना समजवलं आता या पुढे या असा काही सण केल्या जाणार नाही त्यांच्याकडे जर चार मुलं आहे त्यांची बी टीम आहे तर आमच्याकडे सी बी ई सगळी टीम आहे आम्ही पण त्याचं उत्तर त्याच पद्धतीने देऊ डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा